I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस dot live. M D mephedrone drugs प्रकरणातील बातमीदारच ठरला कटाचा सूत्रधार. बातमीदार व साथीदार हे चाकण तपास पथकाकडून गजाआड.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना एका गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चाकण येथील हॉटेल चाकण ग्रँड समोर काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बारा टी डी छप्पन एकवीस मध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ बेकायदेशीररित्या साठवून ठेवण्यात आला आहे. बातमी खात्रीशीर असल्याची पुष्टी झाल्यावर चाकण पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांनी तात्काळ कारवाई करत गाडीवर छापा टाकला. छाप्यात तुषार मल्लीभाऊ कड, राहणार मौजे मेदनकरवाडी हा आरोपी स्कॉर्पिओ गाडीसह आढळून आला. तपासणी दरम्यान गाडीतील चालकाच्या सीट मागे कप्प्यात एक सिल्वर रंगाच्या कागदात गुंडाळलेल्या पांढऱ्या प्लास्टिकच्या आठ पिशव्या सापडल्या. त्या पिशव्यांमध्ये आढळलेली पांढरी रंगाची पावडर ही एम डी मेफेड्रॉन असल्याचे स्पष्ट झाले. तुषार कड याच्यावर एन डी पी सी act एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत कलम आठ क सह बावीस ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याची तक्रार पोलीस हवालदार सुनील बबन शिंदे, पोलीस हवालदार सातशे नऊ यांनी सरकारतर्फे दाखल केली होती. माननीय न्यायालयाने आरोपीस पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पण या तपासात पुढे आला एक धक्कादायक खुलासा. चाकण डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जहाड आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे यांनी सखोल तपास करताना लक्षात घेतले की आरोपी तुषार सांगत असलेल्या गोष्टी आणि प्रत्यक्ष परिस्थिती यामध्ये मोलाचा फरक आहे. तपासात पुढे आले की तुषार कड, निखिल मारुती कड आणि राहुल बाळासाहेब टोपे हे तिघेही वाकी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहेत. तिघांचा एकत्रित जमीन खरेदी व प्लॉटिंग विक्रीचा व्यवसाय होता. पण आर्थिक व्यवहारावरून तुषार व इतर दोघांमध्ये वाद झाले. याच वादाचा बदला घेण्यासाठी निखिल व राहुल यांनी एक कट रचला. त्यांनी हानिफ मुजावर, राहणार वडगाव पीर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि वसीम हानिफ शेख, राहणार घोरपडी, पुणे यांच्याशी संगनमत करून तुषार कड याच्या गाडीत मेफेड्रॉन ठेवले. त्यानंतर खोटी माहिती पोलिसांना पुरवली आणि तुषार याला अंमली पदार्थाच्या गंभीर गुन्ह्यात अडकवले. हा सर्व कट नियोजनबद्ध होता. उद्देश होता तुषारच्या विरोधात खोटा पुरावा तयार करून त्यास तुरुंगात पाठवणे व व्यवसायावर नियंत्रण मिळवणे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तपास अधिक खोलात सुरू झाला. या तपासात खरं चित्र उघड होत गेलं आणि खरी साखळी उघडू लागली. अखेर खरे गुन्हेगार निखिल मारुती कड, राहुल बाळासाहेब टोपे आणि वसीम हनीफ शेख यांना अटक करण्यात आली. पोलीस कोठडीत चौकशी दरम्यान त्यांनी गुन्हा कबूल केला. तसेच एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ नेमका कुठून आणला गेला याचा तपासही सुरू असून इतर फरार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. ही महत्त्वपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर, यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक गुन्हे नाता घारगे, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जहाड, पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे व पोलीस अंमलदार सुनील शिंदे, शिवाजी चव्हाण, हनुमंत कांबळे, राजू जाधव, भैरोबा यादव, ऋषिकुमार धनकर, सुदर्शन बर्डे, विकास तारू, सुनील भागवत, महादेव बिक्कड, रेवनाथ खेडकर, शरद खैरनार, किरण घोडके, महेश कोळी यांनी अत्यंत दक्षते व शिस्तबद्ध पद्धतीने ही कारवाई पार पाडली. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.